नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे वनरक्षक संदर्भामध्ये. कागदपत्र नक्की कशा पद्धतीच्या असायला हवीत आणि कोणकोणत्या गोष्टी आपल्याला अजून लागणार आहेत आणि ज्या दिवशी आपण कागदपत्र तपासणीसाठी जाणार आहोत त्याच दिवशी आपलं मैदानी चाचणी होणार आहे का, या सगळ्या डिटेल इन्फॉर्मेशन आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ठीक आहे, बघा आता हे जी काही जाहीर सूचना आलेली आहे त्याच्यामध्ये काय काय पॉईंट आहेत ते आपण समजून घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही भरती प्रक्रिया नक्की कशा पद्धतीने चालणार आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये पॉईंट नंबर 10 बघूयात डायरेक्ट. कागदपत्र तपासणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी वनरक्षक पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर केल्याची प्रत सोबत घेऊन येणं अनिवार्य आहे. आता याच्यामध्ये हा पॉईंट नंबर 9 जो आहे ना, हे अतिशय महत्वाचं राहणार आहे तुमच्यासाठी की आपण जो फॉर्म भरला वनरक्षकचा त्याची जी तुमची ऑनलाईन प्रत असणार आहे ती ऑनलाईन प्रत तुम्हाला घेऊन यायची आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही लेखी परीक्षेला गेलात त्यावेळेचं जे हॉल तिकीट आहे ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे, तेही लागणारच आहे, समजताय. दुसरी मूळ कागदपत्र सर्व लागणार आहे, ते कुठले लागणार आहेत हे आपण बघणार आहे. दुसरं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे कुठून तुम्हाला आणायचं आहे तेही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहे. बाकी दोन सेट तुम्ही तुमच्या सोबत ठेवा, त्यांनी जरी एक मागितला असला तरी सुद्धा तुमच्याकडे दोन सेट हे सर्व कागदपत्रांचे असायला पाहिजेत, हे लक्षात घ्या. आणि काही फोटोज तुमच्याकडे असू देत जे कलरफुल असतील. ठीक आहे, बघा डिटेलमध्ये आपण ही सगळी इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जो 11 नंबरचा पॉईंट आहे बघा, हा ठाण्याचा ऍक्च्युली सगळ्याच जिल्ह्या सगळ्याच वनवृत्तांसाठी सारखाच आहे. एकूण 6 विभागीय कार्यालयाच्या मार्फत हे होणार आहे सगळं कागदपत्र तपासणी वगैरे. याच्यामध्ये मूळ कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणीसाठी उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे इथे तुमचं मैदानी होणार नाही ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त तुम्हाला जी काही तारीख मिळालेली आहे या तारखेला तुमचे कागदपत्र मात्र चेक होणार आहेत, म्हणजे तुमचे झेरॉक्सचा एक सेट काढून घेणार आणि ओरिजिनल कागद सुद्धा बघितले जाणार आहेत. दुसरी गोष्ट, शारीरिक चाचणीमध्ये तुमचं वजन, तुमची उंची या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट केल्या जातील आणि मग पात्र अपात्र गोष्टी ठरवल्या जातील, समजताय. मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा लिस्ट लागेल आणि पुन्हा परत त्यांची तारखा मिळतील त्यांना आणि नंतर मग तुमची मैदानी चाचणी होणार आहे. ओके, बघा आता बाकी पुढचे पॉईंट आपण एक एक बघूयात की शारीरिक चाचणी असेल किंवा कागदपत्र तपासणी असेल, याच्यामध्ये हे ठाण्याचं आहे. ठाण्यामध्ये 6 ठिकाणी होणार आहे. ठाणे असेल, शहापूरला आहे दुसरा, तिसरा डहाणूला, चौथा जव्हारला, पाचवा अलिबागमध्ये, सहावा रोहा. त्यांचे नंबर सुद्धा आहेत, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही या जर याच्यातून येत असाल तर. ओके, बाकी पुढे इम्पॉर्टंट जो विषय आहे की नाही कागदपत्र चाचणीचा तपासणीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला बघा आपण एक एक कागदपत्र बघणार आहे. आता मी जे काही तुम्हाला कागदपत्र सांगतोय ना हे सगळ्यांसाठी लागणार आहेत बरं का, मग तो कास्टवाला असू देत कुठलाही असू देत सगळ्यांसाठी. आणि मग नंतर स्पेसिफिक कास्टवाल्यांसाठी कुठले लागतील एक्स्ट्रा अजून तेही आपण बघणार आहे. बघा याच्यामध्ये कागदपत्र पहिला दिलं त्यांनी ऍप्लिकेशन फॉर्म, म्हणजे तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरलात ना, त्याची जी प्रिंट घेतलेली असेल ती प्रिंट आवश्यक आहे. याच्या दोन झेरॉक्स काढून ठेवा, असे दोन दोन सेट बनवा. मी जे काय सांगतोय आता जे डॉक्युमेंट्स, याचे दोन सेट बनवा, त्याच्यानुसार तुम्हाला पुढचे सगळे कागदपत्र तयार करता येतील, हे जे लाईनीमध्ये आहेत तसेच. ठीक आहे, त्यांनी सांगितले तर पासपोर्ट साईजचे कलर दोन फोटो, म्हणजे आपण जे मगाशी म्हटलं दोन फोटो तुमच्याकडे असायला पाहिजेत. त्याच्यानंतर ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये हे जे दिलंय ना ह्याच्यातलं कुठलाही एक तुमच्याकडे असेल तरी चालेल. आधार कार्ड, मतदान card, PAN card, driving licence, okay, याच्यापैकी काहीतरी एक पाहिजे. अधिवास प्रमाणपत्रामध्ये बघा, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपलं डोमेसाईल सर्टिफिकेट, तो तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि हे सर्व तुमचे जे कागदपत्र आहेत हे फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख होती त्याच्या आतल्या तारखेचे पाहिजेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, वयाचा पुरावा, वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही जन्म दाखला देऊ शकता, शाळा सोडल्याचा दाखला देऊ शकता, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे काही मुलं कॉलेज करत असतील तर त्यांना बोनाफाईड काढावं लागेल, ठीक आहे, ते घ्यावं लागेल. शैक्षणिक अर्हतेसाठी तुम्हाला 10वी 12वीचे जे सर्टिफिकेट आहेत आपले, दोन दोन सर्टिफिकेट असतात, त्याच्यामध्ये एक गुणपत्रिका असते, दुसरं बोर्ड प्रमाणपत्र असतं, दोन्ही पण आपल्याला लागणार आहेत शैक्षणिक अर्हतेमध्ये. संगणकासाठी तुम्ही जर MSCIT केलं तर तुमचं MSCIT तुम्हाला लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट असणार आहे, जे ओपन असेल त्यांच्यासाठी फक्त नसेल आणि EWS वाल्यांसाठी, बाकीच्या सगळ्यांसाठी जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. जात वैधता बघा असेल तर, म्हणजे उपलब्ध असल्यास, नसेल तर टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही, कास्ट व्हॅलिडिटी आवश्यकच आहे असं नाहीये. ठीक आहे, ते तुम्हाला जात प्रमाणपत्र असेल तरी तुमचं काम होऊन जाईल, व्हॅलिडिटी असायलाच पाहिजे असं नाहीये. ठीक आहे, बाकी हे स्थानिक उमेदवारांसाठी आहे, पेसावाले जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी. ओके, त्यांनी बघून घ्या. पुढचे जे कागदपत्र आहेत ना हे बघा सगळ्यांसाठीच नाही आहेत, म्हणजे ओपन कॅन्डिडेट वगैरे असेल तर त्याच्यासाठी हे लागणार नाही आहेत. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आवश्यक आहे बघा, आणि त्याच्यावरची जी तारीख आहे शेवटची, आपण म्हणतो ना नॉन क्रिमिनल वैध तारीख कधीपर्यंतचा असायला पाहिजे, तो 2024 पर्यंतचा कमीत कमी, म्हणजे 2024 मार्च, 31 मार्च 2024 कमीत कमी तारखेचा. काही लोकांचा 25चाही असू शकतो, पुढचा आधीच काढलेला असू शकतो, समजताय, तेही चालणार, त्याच्याबद्दल वाद नाही, पण कमीत कमी 2024 पर्यंत पाहिजे, 31/3/2024 पर्यंतचा वैध असणारा हवा. ठीक आहे, तो कोणासाठी पाहिजे तिथं बघून घ्या, सगळ्याच कॅटेगरीसाठी लागतं, फक्त SC ST ला लागत नाही. ठीक आहे, आणि EWS ला लागत नाही, ओपनला लागत नाही, बाकीच्या सगळ्या कॅटेगरीसाठी हे लागणार आहे. दुसरी गोष्ट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे आपण ज्याला EWS म्हणतो ते EWS पाहिजे, आणि त्याचीही तारीख ही 31 मार्च 2000 पूर्वीची, म्हणजे तोच शेवटची तारीख असणार आहे, ह्या वर्षाचं चालू वर्षाचं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, याचं काही टेन्शन घेऊ नका, स्वतः सही करून द्यायचं आहे. ते प्रमाणपत्र मी तुम्हाला खाली दाखवणार आहे कसं असणार आहे, ते तुम्हाला भरायचं आहे आणि तिथे साईन करून त्यांना द्यायचं आहे. ठीक आहे, बाकी खेळाडूंसाठीच आहे, जर तुम्ही स्पोर्ट कोटा, माजी सैनिक किंवा पदवीधर येत असाल किंवा अंशकालीन पदवीधर असाल, भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल, बाकी होमगार्ड असाल, अनाथ असाल, ते तुमचे जे काही सर्टिफिकेट असतील ते तुम्हाला लागणार आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, याचे प्रत्येकी एक कॉपी त्यांना लागणार आहे, पण आपण घेऊन जाताना दोन कॉपी घेऊन जायच्या, जेणेकरून आपल्याला तिथे टेन्शन येणार नाही. म्हणजे उगाच एक काहीतरी फाटलं वगैरे तर तुम्ही दुसरी कॉपी त्यांना देऊ शकता. ठीक आहे, बाकी लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापत्र आहे हे सेल्फ अटेस्टेड आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेण्याचं कारण नाहीये. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र ह्याचे तुम्ही प्रिंट काढू शकता, हे तुम्हाला मी उपलब्ध करून देतो आपल्या Telegram चॅनलवरती. Telegram चॅनलवरती ही पूर्ण PDF मी जे तुम्हाला आता सांगतोय ही पूर्ण PDF Telegram चॅनलवरती आपण देतो. त्याच्यात लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये पिन केलेली, तिथे तुम्ही जाऊन त्या लिंकवरती Telegram हे तुम्ही PDF बघू शकता. ठीक आहे, इथं तुमचं नाव टाकायचं वगैरे, ही जी काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे तुम्ही भरायचे. एक साईडला इकडे फोटो लावायचा तुमचा आणि इथं स्वतः सही करून टाकायचे, समजताय? हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे सगळी. अशा पद्धतीचा हा कागदपत्रांसंदर्भातला आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला या कमेंटद्वारे मला नक्कीच सांगा. आणि अजून काही तुमच्या कागदपत्रांसंदर्भातले प्रश्न असतील, मग ते नॉन क्रिमिनल असेल, 10वी 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती किंवा गुणपत्रिकेवरती आईचं वडिलांचं नाव थोडासा मिस्टेक असेल, त्याचे काही जरी प्रश्न असतील तुमचे ते कमेंटमध्ये टाकत चला, त्याच्यावरती पुन्हा एक व्हिडिओ बनवून तुमचे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला नक्की विसरायचं नाहीये. ठीक आहे, धन्यवाद.